Hello, hi everyone, welcome back to my channel. तुम्ही पिल्लूचं नवीन टॉय बघताय. तिला टनलमध्ये खेळायला किंवा असं घर घर खेळायला, म्हणजे ते टेंट असतात ते खेळायला खूप आवडतं. जसजशी मोठी होते तसं तसं तिच्या ॲक्टिव्हिटी आणि तिच्या ज्या बोलतात ना खेळण्याच्या पद्धती आहेत त्या चेंज होतात. सो तिला टनल हवे होतं आणि तिला घ्यायचं होतं. सो हे बड्डे गिफ्ट पिल्लूला तिच्या मावशीने दिलं, म्हणजे माझ्या छोट्या बहिणीने. सो त्याच्यासोबत ती मस्तपैकी खेळते आणि त्याचा ड्रॉबॅक एवढाच आहे की जे टनल बनवलं ना, तुम्हाला असं डार्क रिंग दिसत असतील तिथे रेडमध्ये, त्या रिंग्स आहेत ना, म्हणजे आपल्या मेटल टाईपमध्ये असतात तशा रिंग्स आहेत. सो ती वॉक वगैरे क्रोलिंग वगैरे करते ना तेव्हा त्या लागतात. त्याच्यामुळे मग मला असं ब्लँकेट स्प्रेड करावं लागलं, म्हणजे टाकावं लागलं, जेणेकरून तिच्या ढोपराला वगैरे त्रास होणार नाही. तोच फक्त एक ड्रॉबॅक आहे आणि एकदम स्टडी आहे. त्याच्यावरचं जे कापड ते नेट वगैरे आहे ना एकदम चांगलं आहे आणि मस्त खेळते. तिचा टाइमपास फुल होतो. स्लायडिंग पण आहे, परत टनल पण आहे, त्याच्यामुळे ती मस्तपैकी एन्जॉय करून खेळत असते. सो आणि तिची ॲक्टिव्हिटी पण आहे ना ती पण होऊन जाते. सो हा आम्ही काहीतरी 800ला समथिंग घेतलेला ॲमेझॉनवरून. जर तुम्हाला जर घ्यायचा असेल असा टनल तर मला तुम्ही सांगा, मी तुम्हाला त्याची जी लिंक आहे ती पण शेअर करेल. आणि सध्या मी एक मॅट पण घेतली, तुमच्याजवळ शेअर केलेली आहे मी. ती पण एक मस्त आहे. त्याच्यावरती एका साईडला 1 2 3 आणि एका साईडला ABCD आहे. ती तुम्हाला दिसेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, अगदी बॅक साईडला टाकल्यात. सो दोन मॅटचा यूज मी अशा मस्तपैकी तिचं खेळणं चालू होतं.
प्रकारे करून घेतलं.
एकाने कंटाळले की दुसरं, दुसऱ्याने कंटाळले की तिसरं. आणि फिश टँक पण आम्ही असेंबल केलेला आहे. सो हे फिश पण आणलेत पिल्लूला. पिल्लू खेळते पण त्याच्यासोबत, म्हणजे तिला विचारलं ऑरेंज फिश कुठे आहे, व्हाईट फिश कुठे आहे, ब्लॅक फिश कुठे आहे, ते सगळं सांगते ती. आणि हा नेक्स्ट डे संध्याकाळचा डायरेक्ट व्हिडिओ आहे. आता संध्याकाळी मार्केटला गेलेलो खाली. सो तिला क्ले दिसले, मग तिला क्ले हवे होते. सो हे क्ले आणले, त्याच्यासोबत थोडा वेळ खेळली आणि जे ओठाला तिच्या लिप्सला लागले ते किंडर जॉय खाल्लेलं ते तिला तिच्या तोंडाला लागले, मूच आल्यासारखं. सो जे टनल आहे ना, तुम्ही बेडवर सोफ्यावर बघताय ते असे फोल्ड करता येतं, त्याच्यामुळे त्याची जागा पण कमी यूज होते. आणि जे क्ले आणलेले ना त्याच्यासोबत आता खेळायला लागले. अशा शेप्समध्ये थोडंसं स्टिकी स्टिकी होतं, पण ती खेळून जाते अगदी, तिला मजा पण वाटते खेळायला. सो काहीतरी वेगळं आणि मग तिची टाईम पण स्पेंड होतो. मग नंतर संध्याकाळी आम्ही खाली गेलेलो, तिला भरवलं वगैरे आणि थोड्या वेळाने म्हणजे तिला स्नॅक्स टाईम असतो तो झाल्यानंतर खाली गेलेलो थोडं वॉकला आणि परत मग काय शूट करताना आलं, मग डायरेक्ट नेक्स्ट डे मी शूट केला व्हिडिओ. सो इथे मी ब्रेकफास्टमध्ये ना पोहे केलेले तिला. आणि तिचं सध्या असं चालू आहे ना की तिला आपल्या हाताने भरवलेलं नाही आवडत, तिला स्वतःच्या हाताने भरवलेला म्हणजे खाल्लेलं आवडतं. जेवढं खाईल तेवढं खाईल, नंतर बाकीचं मग ती सोडून देते, पण ती त्याच्या हातानेच खायला आता सध्या प्रेफर करते. सो आम्ही पण तेच करतो, तिला देतो. आणि आता झालं आहे काय, मी तिला असं स्पून का पकडते, तिला येतं खायला, पण तो स्पून आहे ना तो मोठा आहे आणि तिला तोच हवे होता. तर त्याचं कसं होतं, ती उचलेपर्यंत ना तो स्पून उलटा होऊन जातो आणि सगळं खाली पडून जातं.
त्याच्यामुळे मला ते तिला हात धरून हे करावं लागत होतं. म्हणजे तिचं ती घेत होती, पण ती वरती करताना मूव म्हणजे टर्न मारताना आहे ना तो ती हे करत होती, त्याच्यामुळे मग ते सगळं खाली सांडत होतं. अशा प्रकारे आम्ही पोहा वगैरे खाल्ला. सकाळी पोहे केले, ऑलमोस्ट मी 11च्या दरम्यान पोहे केलेले आणि सध्या तिला पोहे प्रचंड आवडायला लागलेत आणि मी पण प्रेग्नन्सीमध्ये खूप सारे पोहे खाल्ले आणि तिचा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असाल की ती कशाप्रकारे पोहे एन्जॉय करते, अगदी झोपून बसून वगैरे तिचं खाणं चालू होतं. खाऊन वगैरे झालं, शू वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केले आणि नंतर मग ती परत ॲज it is स्लायडिंगवर खेळायला लागली. स्लायडिंग हा प्रकार तिला सध्या खूप आवडतो आणि त्याच्यात तिची ॲक्टिव्हिटी होऊन जाते आणि थोडीशी दमून पण जाते. सो स्लायडिंगवर मस्त खेळते ते. जर उलटा केला ना तर ते घोडा घोडा टाईप पण आहे, त्याच्यावर पण खेळते, पण मोस्टली करून ती स्लायडिंगवरच खेळते अगदी आवडीने. सो तिचं चालू होतं असं खेळणं आणि मी माझी कामं होती ती पण आवरत होती.
ओ काम काम. पिल्लू चल ये इकडं. नो, चल. खेळतेस ना, मग खेळ ना. चल. Good girl. चढ चढ वरती चढ, पूर्ण जा वरती, जा जा. हा.
दीपक, पोहे थोडेसे तर ते घेऊन टाकायचे ना.
ना आता बस.
दीपक.
हा.
दीपक तिला खेळवत होता. मग मी आम्हाला चहा ठेवला, कारण का पोहे खाल्ल्यानंतर आम्ही चहा घेतलाच नाही. थोडासा पिल्लूसोबत टाईमपास केला, मग पटकन चहा वगैरे आता करायला घेतला आणि लगेचच जेवण करून घेईल असं ठरवलं. आता बघूया कितपत ते सक्सेस होते, कारण का पिल्लूच्या बोलतात ना पिल्लूच्या म्हणण्याप्रमाणे, पिल्लूच्या रुटीनप्रमाणे चालावं लागतं. सो त्याप्रमाणे आता काय होईल काय माहिती. सो आता मी ते चहा ठेवली आहे, आता चहा वगैरे घेईल आणि पटपट ज्या बाकीच्या गोष्टी आहेत म्हणजे चहाची भांडी, नाश्त्याची भांडी ती वगैरे वॉश करून घेते. आता चहा वगैरे चहा ठेवलेलाच आहे आणि तोपर्यंत मग नाश्त्याची भांडी घासून घेईल. नंतर मग परत प्रेशर पडतं भांड्यांचं आणि मग ती भांडी साचून जातात आणि मग नंतर ते धुवायला ना मला खूप कंटाळा.
छोटी मोठी कामं होती ती आवरून झाली आणि पिल्लू मस्तपैकी फिश बघत होती आणि फिश टँक आलं तर तिचा टाईमपास होऊन जातो. बघत बसते आणि फिश काउंट करते. तिला सांगितलं की ती सांगते कुठे आहे शोधून शोधून. सो असा काहीतरी तिच्या फिशसोबत टाईमपास होतो आणि माझी जी कामं होती नॉर्मल आपली असतात ती पण साईड बाय साईड चालू होती. आणि ठरवलेलं आज भरपूर गोष्टी ठरवलेल्या, म्हणजे पिल्लूला गार्डनला वगैरे घेऊन जायचं आहे असं भरपूर काय ठरवलं. आता बघूया कसं काय होतं आहे, कारण का दीपकचा ऑफ होता, म्हणजे दीपकला सुट्टी होती. सो बघूया आता कसं काय पुढे होते. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
E O I C Sorry.
हे बा. पिल्लूकडे ना आता पाटी भरपूर साऱ्या झाल्या, सो त्याचा मी यूज असाच करते. तिला काही ना काही काढून देते आणि मग तिला दिसलं की ती बडबड करत बसते. दीपक त्याचं काम करत होता फिश टँकचं, पिल्लू खात होती आणि मला ना bedroom ची cleaning करायची होती. तुम्हाला तर मी मागेच बोललेले की मला क्लिनिंग करायचं आहे, सो ते नॉर्मल करत होती मी. bedroom मध्ये एवढी घाण नव्हती, तरी पण वॉलला वगैरे डस्ट बसते, थोडंसं जाळी वगैरे असते, त्या क्लीन करून घेतल्या पहिल्या मी. आणि नंतर मग बेडशीट वगैरे पण चेंज करायची होती, त्याच्यामुळे म्हटलं पहिला ते क्लीन करेल आणि मग बाकीच्या गोष्टी करेल. कबडवरती सामान बघताय ठेवायला स्टोरेज नाही, सो असंच कबडवरती ठेवावं लागतं आणि ते मी क्लीन केलेलंच आहे. काही ना काहीतरी मला काढावंच लागतं कबडवरून, सो तेव्हा ते क्लीनच्या क्लीन होऊन जातं ते जेव्हाचं तेव्हा. सो डोवरवरती वगैरे अशी डस्ट वगैरे बसलेली असते, थोडेसे असे जाळे पण बसलेले असतात, ते सगळे मला क्लीन करावे लागले. आणि पिल्लू मेन म्हणजे ना क्लीन करताना ना पिल्लू येते, त्याच्यामुळे ती भीती वाटते.
सो हे जे आर्टिफिशियल प्लांट आहे बेडच्या वरती शेल्फ लावले ते पण धुवायचं होतं, कारण का त्याच्यावर पण खूप सारी डस्ट बसलेली, थोडे छोटे छोटे जाळे असतात ते पण बसून जातात. काही गोष्टी डेकोरेटिव्ह करायला चांगलं वाटतं, पण जेव्हा जो क्लिनिंगचा टायमिंग येतो ना मग तेव्हा ते क्लीन करायला इतका कंटाळा येतो आणि डेली नाही केलं ना की मग ते असं अंगावर येतं, म्हणजे नको वाटतं त्या गोष्टी. सो इथे जे मी शोपीस ठेवलेलं पिल्लूचं हे मनी बँक असते ना ती आहे, पण ती एवढी वर्क नाही करत. मी ऑनलाईन मागवलेली, पण ह्याला रिटर्नची हे नव्हतं, सो रिप्लेसमेंटचं फक्त होतं. दोनदा रिप्लेस केलं तरी पण ते नीट आलं नाही. तो त्यातला जो डॉग आहे ना तो अटकूनच जातो, कॉईन काही घेऊन जातच नाही. मग त्याचा आता यूज कसा करणार? सो मी असं शोसाठी ठेवून देते, ते दिसतं पण चांगलं. शेल्फ वगैरे होत्या त्याच्यावरती मी ते हाऊस आहे ते ठेवते, फोटो फ्रेम ठेवते आणि ट्री ठेवते. मस्त वाटतं असं बेडच्या वरती. आणि थोडंसं पुसून वगैरे घेतली, कारण का खूप सारी डस्ट होती त्याच्यावरती. बेड वगैरे क्लीन केलं, सगळं शेल्फ वगैरे क्लीन करेपर्यंत दीपक बाल्कनीत होत होता. सो पिल्लू पण तिथेच होती दीपकसोबत, कारण का दीपकला हँडल करायला दिलेली, ती काय ऐकत नव्हती. सो ती पाण्यामध्ये बसली आणि खेळत होती. म्हटलं जाऊन दे, काय होईल ते होईल. खेळत होती, माझी पण कामं होते. शेल्फ वगैरे क्लीन झाले, प्लांट्स होते आणि जी मनी प्लांट होती वेल आर्टिफिशियल ते धुवायला होतं, सुकलं की ते मी लावून देईल. नंतर पटकन मग मी जेवण करायला घेतलेलं आणि पिल्लू बघा मला कशी हेल्प करते. म्हणजे सध्या स्क्रीन टाईम कमी केला ना, मग पाठीपुढे दोघांच्या पाठीमागे दोघं काय करतोय, कुठली वस्तू कुठे ठेवतोय, त्या वस्तूचं काय करतोय, ते कसं ओपन करायचं, त्याचा यूज काय, म्हणजे एवढ्या बारीक सुरीक गोष्टी आहे ना सध्या बघते. आणि तिला काय माहिती किचनमध्ये मी जेव्हा काम करते ना तेव्हा तिला खूप सारा इंटरेस्ट येतो. तिला मी ज्या गोष्टी देईल ना तसं मी करेल ना तसं तिला करायलाच हवे. आणि आता मी इथे कांदा कधी कधी क्लीन करताना ती मला बघते, सो ती तसंच करते. मी जे क्लीन करते ना तसं ती मला क्लीन करून देते. नंतर मग दीपक तिला बाहेर घेऊन गेला, कारण का मी फोडणी वगैरे देते, मोहरी टाकते, जिरा टाकते, कढीपत्ता, त्याचं तेल तडतडतं, सो मग त्या अंगावर वगैरे उडेल, त्याच्यामुळे मग तो तिला बाहेर घेऊन गेला. आणि मी आता करते आम्हाला फोडणीचा भात, म्हणजे मॅगी मसाला वगैरे नॉर्मल मसाले टाकून आहे तो भात करते. पिल्लूला पण सेमच, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ते थोडेसे कमी टाकले आणि नंतर पिल्लूचा थोडा राईस साईडला काढून घेतला आणि परत आमच्यासाठी एक्स्ट्रा तिखट मसाला टाकला. आणि अशा पद्धतीने मी राईस केला. कधी कधी मी असंच करते, दोन टाईम दोघांचं जेवण एकदमच करते, म्हणजे तिखट नंतर वरून टाकते, मग त्याला थोडंसं स्टीम देते, थोडं परतवते की होऊन जातं ते फोडणीचं भात. एवढा त्याला वेळ पण नाही लागत. आणि वरून मसाला टाकून परत त्याला असं परतवलं ना तरी पण एवढं काही टेस्टलेस किंवा असं वेगळं काही लागत नाही, सेम ॲज it is लागतं, फक्त थोडंसं वाफावं लागतं. सो अशा प्रकारे फोडणीचा वगैरे भात केला, त्याच्यानंतर आम्ही खाल्ला वगैरे तिघांनी. आणि नंतर थोडासा असा टाईम स्पेंड केला, इकडे तिकडे थोडी मस्ती केली. माझी मी छोटी मोठी कामं होती किचनची, म्हणजे जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली. आणि पिल्लूचा ऑलमोस्ट झोपायचा टाईम झालेला, कारण का तिला हल्ली आहे ना आम्ही जी नॅप आहे ना ती खूप कमी केले, खूप म्हणजे खूप. स्वतःहून उठायची आम्ही वाट नाही बघत तिला, आम्ही तिला स्वतः उठवतो.
तिला थोडीशी हॅबिट लागावी म्हणून तिला स्वतः उठवतो. दिवसातनं तिला हार्डली मी फक्त 2 तासच झोपून देते, जास्त काय झोपून देत नाही. सो इथे फोडणीचा भात वगैरे आम्हाला करून काढून घेतला. पिल्लूला मी स्वतःच्या हाताने खायला आता शिकवलं आहे, म्हणजे शिकलीच आहे ऑलमोस्ट समजा तुम्ही. हाताने असं खात नाही भात वगैरे, ती चम्मचनीच खाते. चम्मच नसला तर मग ती नाही खात. अगदी 4-5 चम्मच खाते, नंतर मला भरवावं लागतं, पण तिला ती सवय लागले. सो मी तिला दिलं, थोडंसं मोकळं करून दिलं तिचं. मी असं छोट्याशा वाटीमध्ये काढून ठेवलेलं, नंतर मग मी मसाला टाकून घेतला त्याच्यामुळे. सो तिला असं थोडंसं स्प्रेड करून दिलं आणि मग नंतर ती आता स्वतः खाऊन गेल तिच्या हाताने. असा आहे तो फोडणीचा भात तयार झाला. हा आहे छोटासा पिल्लूचा आणि आमचा. तिला भरवलं वगैरे आणि नंतर झोपवलं. सो चलो व्लॉग इथेच एंड करते. बाय.